कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
निवडणूक आयोगाच्या मतदार यादीतील गोंधळ काही थांबायला तयार नाहीये. दिवसेंदिवस नवनवीन आणि धक्कादायक चुका समोर येतात. शौचालयात आणि आयुक्त निवासात मतदारांची नोंदणी आढळल्यानंतर आता एक अत्यंत गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. एकाच मोबाईल नंबरवर तब्बल 288 मतदारांची नोंदणी झाल्याचं समोर आलंय. हा प्रकार नवी मुंबईतील कोपरखैरणे सेक्टर 2 मध्ये मनसेचे विभागाध्यक्ष चंद्रकांत डांगे यांनी उघड केलाय. एकाच मोबाईल नंबरवर इतक्या मोठ्या संख्येनं मतदारांची नोंदणी झाल्यानं अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. ज्या मोबाईल नंबरवर ही नोंदणी झाली आहे तो नंबर नेमका कोणाचा आहे, तो खाजगी व्यक्तीचा आहे की शासकीय यंत्रणेतील कोणाचा, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मतदार यादीतील या सततच्या चुकांमुळे नागरिकांमध्ये संभ्रम आणि चिंता वाढतीये. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही अत्यंत गंभीर बाब असून निवडणूक आयोगानं यावर तातडीने स्पष्टीकरण देऊन कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. लोकशाहीच्या या महत्त्वाच्या स्तंभाला अशा चुकांमुळे तडा जाऊ नये अशी अपेक्षा आता व्यक्त होती आहे.
प्रकरण हा आता नवीन घोळ आमच्याकडे आलेला आहे. एकाच तलाट्याच्या नावावर जे इथे ऐरोलीच्या विधानसभेमध्ये 2014ला होते, म्हणजे हे प्रकरण आजचं नाही आहे, हे प्रकरण खूप जुनं दिसतंय. त्या जे जे कोण तलाठी आहेत ते 2014 पूर्वी या ऐरोली विधानसभेच्या यादीवर काम करत होते आणि ही जी विधानसभेची जी ऑफिस आहे ऐरोलीला, तिथे हे प्रशासकीय अधिकारी म्हणून काम होते, निवडणूक आयोग म्हणून काम करत होते. तर सांगायचा घोळ असा आहे की एका अधिकाऱ्यांच्या नावावर 288 मतदारांची नोंद होऊच कशी शकते? जर झाली असेल तर ह्याच्यामध्ये काय आर्थिक व्यवहार झालेत का, किंवा ह्यांनी काय ह्याच्यामध्ये ज्या कोणी ह्या माजी नगरसेवकांनी किंवा समाजसेवकांनी जे कोणी ही कामं केलेली आहेत त्यांनी त्यांना काय आर्थिक लाभ पोहोचवला आहे का? असं दिसतंय की हा आर्थिक लाभ घेऊनच या सगळ्या मतदारांना एकत्र एकाच लिस्टमध्ये आणून ठेवलेलं आहे. म्हणजे ही जर 288 लोक एकाच वेळेला जर मतदानाला गेली तर तो जो समोरचा जो उमेदवार आहे तो 100% जिंकणार. थोडंसं माहिती आहे की माजी नगरसेविका होत्या इथल्या, त्यांचे जे पती आहेत समाजसेवक, त्यांच्याकडून हे काम झालेलं आहे असं आमच्या थोडंसं निदर्शन आलेलं आहे.